नमस्कार, NEWS 21 Lakhandur मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अज्ञात चोरट्यांनी फोडली बँक, चोरीचा डाव फसला. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरीच्या डावाने बँकेचे गेट व प्रवेशद्वाराचे टाले फोडून आत प्रवेश केल्याची घटना आज पहाटे 6 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. ही घटना उघडकीस येताच पोलिसांना याची माहिती देण्यात आली. त्यामुळे पोलिसांच्या चमूने घटनास्थळ गाठून घटनेची पाहणी केली. सदर घटना आज 5 सप्टेंबर रोजी पहाटे 6 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यात उघडकीस आली. लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडी येथील The Bhandara District Central Cooperative Bank Bhandara येथे मध्यरात्रीच्या सुमारास सुना मोका बघून काही अज्ञात चोरट्यांनी चोरीच्या बेतातून बँकेच्या गेटचे तसेच मुख्य प्रवेशद्वाराचे टाले फोडून आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्या अज्ञात चोरट्यांनी बँकेतील लॉकर फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र लॉकर फोडण्यात त्यांना यश न आल्याने त्या चोरट्यांनी तिजोरी तशीच ठेवून आतमधील CCTVचे सिस्टम लंपास केले. विशेष म्हणजे त्या चोरट्यांनी बँकेचे टाले फोडण्याआधी समोरील विजेच्या मीटरचे तार आणि समोरील CCTV कॅमेऱ्याचे तार कापून बंद केले होते. सोबतच मागील खिडकीतून त्यांनी बँकेच्या आतमधील असलेल्या CCTV कॅमेऱ्याचे सुद्धा तार कापले. त्यावरून सदर चोरट्यांना बँकेच्या बाबतीत जाणकारी असल्याची प्राथमिक माहिती दिली जात आहे. बँकेचे गार्ड पहाटे 6 वाजताच्या सुमारास बँकेकडे आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना देण्यात आली. त्यावरून लाखांदूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन पवार आणि चमू घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेची पाहणी केली. वृत्त लिहेपर्यंत लाखांदूर पोलीस स्टेशन येथे घटना दाखल होण्यास होती.